सदरील व्यक्ती साहेबराव हा बांधकाम व्यावसायिक आहे. शहरात येऊन त्यांना 7 वर्षे पूर्ण झाले होते. बायकोच स्वप्न होतं आपल्याला येथे नवीन घर बांधायचं. या व्यक्तीने दिवस रात्र एक करून घर तर बांधलं, पण त्याची बायको आरोपी महिला ही अनैतिक संबंधात अडकलेली होती. बायकोच स्वप्न पूर्ण केलं म्हणून सदरील व्यक्ती खूप आनंदी होता. याच आनंदात त्याने घरात गृहप्रवेश करण्याआधी मोठ्या थाटात उत्साहात घरभरणी करण्याचे ठरविले. अगदी एखाद्या लग्न कार्यक्रमासारखं घरभरणी केली. बोकडे कापून येणाऱ्या पाहुण्यांची मेजवानी केली. त्याच दिवशी कार्यक्रम संपला. त्यासाठी आलेली लोक आपापल्या घरी परत गेली. त्याच रात्री या नव्या स्वप्नांना खीळ बसली. त्याचं कारण बायकोचा अनैतिक संबंध. घटना 3 मे रोजी सुवर्णनगर बायपास या ठिकाणी घडलेली आहे. संपूर्ण बातमी अशी की रावसाहेब सोनवले याची बायको असलेली लता सोनवले वय 35 हिचे परक्या पुरुषासोबत विवाहबाह्य संबंध होते. दिनांक 2 मे रोजी रावसाहेब यांच्या नवीन घराची घरभरणी होती. त्याच दिवशी रात्री हा प्रकार घडला. मध्यरात्री लता हिने आपल्या प्रियकराला भेटायला बोलावून घेतले. त्यांच्या घराच्या शेजारी असलेल्या लोकांनी पोलिसांना असा जाब दिला की त्या दिवशी साहेबराव आणि आम्ही इतर 3-4 जण बाहेरच गप्पा मारत बसलो होतो. रात्री 1 ते 1:30च्या वेळी आम्ही सर्वजण आपापल्या घरी गेलो, पण त्यानंतर 10 मिनिटातच साहेबराव आपल्या बायकोसोबत वाद घालत होता, मारहाण करत होता. तेवढ्या रात्री आम्ही मध्यस्थी करून त्यांच्यातील वाद थांबवला, पण प्रत्यक्षात घडलं काय ते आम्हाला उघडपणे बोलत नव्हते. दुसऱ्या दिवशी 3 मे रोजी साहेबराव या कष्टकरी होतकरू व्यक्तीने त्याच नवीन घरात गडफास घेऊन आपलं जीवन संपवलं. नवीन घर बांधलं म्हणून ज्या घरात उत्साहाचं वातावरण होतं त्याच घरात आता शोक वातावरण पसरलं. शेजाऱ्यांना फक्त एवढंच माहीत होतं की त्या नवरा बायकोत रात्री वास झाला. पण साहेबराव यांनी आत्महत्या करण्यापूर्वी आपली मोठी बहीण यांना कॉल करून बायकोच असं काही सत्य सांगितलं. त्यानंतरच त्याने हा टोकाचा पाऊल उचलला. पण यात साहेबराव यांच्या त्या बहिणीला सुद्धा कल्पना नव्हती की साहेबराव थेट आपला जीव देईल. पोलिसांनी घटनास्थळी येऊन साहेबराव यांच्या मृतदेहाला खाली उतरविले. त्यावेळी शेजाऱ्यांनी सांगितले की त्यांच्यात काल रात्री वाद झाला होता. तेव्हा लता हिला विचारण्यात आले तर तिने फॅमिली मॅटर आहे म्हणून सत्यता लपवली आणि त्यांच्यावर लोका कर्ज आहे असं बोलून पोलिसांना भरकटण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा साहेबराव यांची मोठी बहीण त्या ठिकाणी आली त्यांनी सर्व प्रकरण पोलिसांना सांगितला. साहेबराव यांनी आत्महत्या करण्यापूर्वी मोठ्या बहिणीला बायकोच्या त्या कृत्याबद्दल सांगितलं. साहेबराव रात्री जेव्हा बाहेरून येऊन घरात गेला तेव्हा त्यांनी बायको लता हिला थेट प्रियकरासोबत पकडले होते. त्यावेळी लता हिच्या प्रियकराने साहेबराव यांना जोराचा धक्का देत तेथून पळ काढला होता. त्यानंतर या नवरा बायकोत वास झाला होता.
रावसाहेब यांनी बायकोवर पहिल्यांदाच हात उचलला, पण बायकोच हे घाणेरडं कृत्य त्यांच्या डोक्यात घर करत होतं आणि दुसऱ्या दिवशी तणावात येऊन त्यांनी आपलं जीवन संपवलं. बायकोने जे सत्य लपवलं ते मयत साहेबराव यांच्या मोठ्या बहिणीने समोर आणलं. तर खरंच मनाला ठेस लागणारी अशी ही घटना आहे, कारण दिवस रात्र कष्ट करून या व्यक्तीने बायकोसाठी घर बांधलं. नेमकी घर भरणीच्या दिवशीच त्यांनी बायकोचं कृत्य पाहिलं, ते साहेबराव याला कदापि खपणार नव्हतं. ज्या बायकोसाठी संसार उभा केला त्याच बायकोने त्याच्या पाठीत खंजीर खुपसला. अनैतिक संबंधातून अनेक परिवार उद्ध्वस्त होत आहे. अशा या मन विचलित करणाऱ्या घटनेबद्दल तुमचं काय मत comment करून नक्की सांगा. आपल्या मराठी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे अजिबात विसरू